दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर वाशीम नगर परिषदेच्या मतदान प्रक्रियेला अखेर आज 20 डिसेंबर रोजी सुरुवात झालेली आहे. वाशीम नगर परिषदेसाठी एक नगराध्यक्ष तर 16 प्रभागातील 32 नगरसेवकांच्या पदासाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पाडत आहे. आणि वाशीम शहरात तब्बल असे 81 मतदान केंद्र तयार करण्यात आले असून अगदी सकाळपासूनच मतदार मतदान करण्यासाठी उत्साहाने मतदान केंद्रावर येत आहेत. वाशीम शहरात तब्बल 75,070 मतदार हे आपला मतदानाचा हक्क आज बजावणार आहेत. वाशीमसोबतच रिसोड शहरातील दोन प्रभागातील निवडणूक प्रक्रियेसाठी आज मतदान पार पडत आहे. आणि वाशीम नगर परिषदेचा जर आपण विचार केला तर वाशीमसाठी भाजपा, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात महाविकास आघाडी, त्यानंतर NCP Ajit Pawar, Aam Aadmi party, AIMIM तसेच काही अपक्ष उमेदवार हे निवडणूक रिंगणामध्ये आहेत. नगराध्यक्षपदासाठी तब्बल 8 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत तर 172 उमेदवार हे निवडणूक लढवित आहेत. उद्या सकाळी म्हणजे 21 डिसेंबरला सकाळपासूनच मतमोजणीला सुरुवात होणार आहे. वाशिमसोबतच मालेगाव नगरपंचायत, रिसोड नगर परिषद, मंगरुळपीर आणि कारंजा या स्थानिक स्वराज्य संस्थांचा निकाल देखील उद्याच जाहीर होणार आहे. निकालाची सर्व अपडेट आपण Vatsgulma Liveच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार असून निवडणूक किंवा निकालाची सर्व इत्यंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आजच Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब करा तर यूट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.